Hello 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 hello.
Hello.
आ, नमस्कार मॅडम.
नमस्ते.
हा, कुठं लागला मॅडम फोन हा?
हा, कराडला लागलाय.
कराडला.
हो.
कराडला कुठं असता मॅडम तुम्ही राहायला?
मी कराडमध्येच आहे प्रॉपर.
हो का?
हो.
आ, मॅडम घरामध्ये कोण कोण असतं तुमच्या?
आमची फॅमिली आहे. का हो, कोण बोलताय तुम्ही?
अ, मी माणूस बोलतोय. तुमचं नाव काय आहे?
माझं नाव Heena Shaikh कराडकर.
हिना Heena Shaikh.
हो.
अ, Heena Shaikh म्हटल्यानंतर तुम्ही मुस्लिम अस मुस्लिम आहात ना?
हो, बोला ना. का?
तर मॅडम मी काय म्हणतो, तुम्ही मुस्लिम आहात तर तुम्ही मराठीमध्ये व्हिडिओ का बरं बनवता?
बोला ना. मला आवडतात ना म्हणून मी बनवते.
अहो पण तुम्हाला आवडतात म्हणून तुम्ही काही पण बनवता का? अहो तुम्ही हिंदीमध्ये व्हिडिओ बनवत जा.
काय काय?
हिंदीमध्ये व्हिडिओ बनवत जा तुम्ही. मराठीत कशासाठी बनवता तुम्ही? तुम्ही तर मुस्लिम आहात ना?
मग मुस्लिम असलं म्हणून काय झालं? मराठीत अं, बोलू शकत नाही का मी? व्हिडिओ बनवू शकत नाही का?
अहो तुम्ही बनवू शकता, पण कसं असतं ना, तुम्ही मुस्लिम म्हटल्यानंतर तुम्ही हिंदीमध्येच व्हिडिओ बनवायला पाहिजे.
अहो पण मला काय म्हणायचंय, तुम्हाला तुमचा काय संबंध आहे मला असं बोलायचं की मराठीतच व्हिडिओ बनवा? माझी मर्जी ना, मी महाराष्ट्रात राहते म्हटल्यानंतर अं, मला म्हणजे मराठी ही भाषा मला पहिल्यापासून तरी येतेच. आणि मला
अहो तुम येते मान्य आहे, पण तुम्ही मुस्लिम असल्यानंतर तुम्ही मराठीमध्ये व्हिडिओ का बरं बनवता मला एवढं सांगा.
का बरं बनवताय म्हणजे मला आवड आहे, मराठी भाषा मला आवडते. तुमचा संबंध काय येतो मला बोलायचा?
संबंध येतो म्हणजे अहो कसं असतं ना, आता तुम्ही मुस्लिम म्हटल्यानंतर तुम्हाला हिंदी भाषेची बोलणी यायला पाहिजे ना.
आपण तुमचा मला अजिबात अ, संबंध नाही ना मला असं बोलायचा. काय संबंध?
संबंध नाही मी माणूस बोलतो म्हटलं ना.
तुम्ही कोण बोलताय? अ, तुम्ही तिकडे माणूस बोल नाही ते तिकडे जनावर बोल, मला काय त्याच्याशी घेणं देणं आहे?
घेणं देणं म्हणजे तुम्हाला पण मला आहे ना घेणं देणं.
काय घेणं देणं आहे तुम्हाला? तुम्हाला काय झालं माझ्या भाषेमुळे? तुम्हाला काय त्रास होतोय?
त्रास म्हणजे आता तुम्हाला काय सांगावं कसं तेच कळेना मला. तुम्ही खूप त्रास होतो मॅडम.
कशाचा?
तुमच्या असं वागण्याचा, मराठीमध्ये व्हिडिओ बनवण्याचा.
अरे बाबा, तुला काय त्याच्यातून घेणं देणं आहे? मी मराठीत करू, हिंदीत करू, कन्नड, इंग्लिश कशात पण करू, तुम्हाला काय घेणं देणं आहे त्याच्याहून?
तुम्ही मराठी सोडून कुठलीही भाषेमध्ये व्हिडिओ बनवा मॅडम.
अरे रताळ्या, मी महाराष्ट्रात राहते, कळलं का तुला? त्याच्यामुळे महाराष्ट्रात राहतोय ना, मराठी भाषा हे अं, हिंदू मुस्लिम सगळ्या लोकांना आली पाहिजे बोलायला. तुझा काय रे संबंध आहे मला असं बोलायचा?
अहो मॅडम, मॅडम जरा मॅडम जरा शब्द जरा जपून वापरा, असं बोलू नका बरं का वाईट.
मी शब्द जपूनच वापरत आहे. मी तुम्हाला शिवीगाळ काही केलेली नाहीये आणि तुमचा अजिबात संबंध येत नाही मला. माझा नंबर कोणी दिला तुम्हाला?
तुमचा नंबर मी कुठून पण घेईन आणि नंबर असेच भेटत असतात मला कुठून पण. पण मग तुम्ही ना एक काम करा, तुम्ही आता इथून पुढं हिंदीमध्ये व्हिडिओ बनवत जा.
तुझा काय संबंध नाही मला बोलायचं, कळलं का? नाव काय तुझं? नाव काय मला तेवढं सांग पहिलं, कळू दे.
माझ्या नावाशी काय घेणं देणं हो मॅडम तुम्हाला?
मग तुम्हाला माझ्याशी काही घेणं देणं आहे? तुमचा काय संबंध पडतो मला बोलायचं असं मराठीत व्हिडिओ बनवू नकोस म्हणून?
काय संबंध काय संबंध पडतो म्हणजे तुम्ही स्वतःला काय लयच हे समजता का हो?
हो, मी स्वतःला एक खूप छान अशी महाराष्ट्रीयन मुलगी समजते. तुझा काय संबंध आहे मला बोलायचा?
अरे तुरे करू नका, जरा जपून शब्द वापरा मॅडम. मी
जपूनच वापरत आहे. आरतुर बोललं म्हणजे असं काही पक्का काळजाला ठेस लागलेली नाहीये.
हा.
मग तुमचा संबंध येत नाही ना मला असं बोलायचा. तुमचं नाव काय आहे? तुम्ही कुठल्या गावातून बोलताय? तुमचा पूर्ण ऍड्रेस मला द्या. तिथं समोर येऊन मी तुम्हाला सांगेन की मराठीत बोलणं म्हणजे काय असतं ते.
माझं माझं नाव डोंगरराव पर्वतराव टेकडे आहे.
अहो, तिकडे कसलं कुठलं कुठलं आहे तुमचं गावाचं नाव काय?
आमचं गावाचं नाव तेच आहे, महाराष्ट्र.
मग तुम्ही महाराष्ट्रात राहताय, तुमचं नाव काय?
माझं नाव सांगितलं की डोंगरराव पर्वतराव टेकडे.
ठेकडे. मग तुमचं ठेकडे आडनाव हे मराठीत मोडतं? कशात मोडतं?
हं?
मग तुम्हाला अक्कल आहे का बोलायची मला? मराठीत व्हिडिओ बनवू नको म्हणतो.
मॅडम अक्कल बोलू नका बरं का तुम्ही, स- सरळ सांगू राहिलो तुम्हाला सरळ भाषेमध्ये.
अक्कल आहे? सरळ भाषेमध्ये म्हणजे ही सरळ भाषा झाली का? आ?
अहो मॅडम,
कोण रे तू? कोण आहेस मला बोलणारा? तुझं जरा नाव पत्ता व्यवस्थित मला दे, ऍड्रेस सांग जरा, मी तिथं समोरून तुला सांगते काय असतं ते.
ऐका ओ मॅडम, ऐका ओ मॅडम, ऐका. ते जास्त चिडू नका, जास्त चिडू नका.
काय आहे काय?
मी काय म्हणतो अगोदर ऐकून घ्या आता. मॅडम ते काय झालं ना, तुमचे व्हिडिओ खरंच एक नंबर असतात मराठीमध्ये, कारण की मी तुमच्यासोबत प्रँक कॉल करत होतो.
अहो, प्रँक कॉल ठीक आहे, पण प्रँक कॉल असा असतो व्हय, मग हिंदीतच करा, मराठीत करू नका.
सांगायचं सांगायचं तात्पर्य एवढं की तुम्ही खरंच मनापासून जे शब्द मराठीमध्ये जे बोलता मुस्लिम असून, त्याबद्दल तुमचा खरंच अभिमान आहे मॅडम आम्हाला.
<chuckles>
काय सांगू तुम्हाला.
अहो, स- मी घाबरले की म्हटलं आतापर्यंत मला लोक एवढं छान छान व्हिडिओ बनवताय मॅडम, मराठी भारी बोलते.
तुम्हाला एक सांगू का, महाराष्ट्रातील लोक जे मराठी असून सुद्धा हिंदी बोलतात, पण तुम्ही एक मुस्लिम असून जे आपली संस्कृत भाषा महाराष्ट्राची जी जपता ना, त्याबद्दल खरंच मॅडम तुम्हाला सल्यूट आहे आपला.
अ, हम्म.
आणि असेच व्हिडिओ तुम्ही मराठीमध्ये बनवत राहा. आम्ही खरंच खूप मनापासून ऐकतो तुमचे व्हिडिओ, कारण ह्या जगा महाराष्ट्रामध्ये ना बऱ्याचशा महिला पाहतो आपण, बरेच लोक पाहतो, ते बोलतात फक्त हिंदी, आणि ते पण महाराष्ट्रात राहून मराठी लोक सुद्धा हिंदी बोलतात मॅडम.
हा.
पण तुम्ही मुस्लिम असून जे शब्द बोलतात ना मराठीतले, खरंच त्याबद्दल तुम्हाला आपला सल्यूट आहे आहे का भावाचा.
हम्म, हम्म. <chuckles> अहो, मी घाबरले किती, कारण मला आता थोड्या थोड्या गोष्टीचं म्हणजे असं भीती वाटते ना की बाबा अ, काय चुकलं म्हणजे असं.
चुकलं नाही हो.
मी तुमची थोडीशी मजाक घेतली की बा खरंच तुमचा काय विश्वास येतो, त्यासाठी मी तुम्हाला थोडंसं बोललो. पण तुम्ही जे बोललात ना की बा महाराष्ट्रीय महाराष्ट्रात राहतो आणि महाराष्ट्रातले शब्द हे मराठीत यायला पाहिजे, तर हे अगदी बरोबर बोललात मॅडम तुम्ही.
हा. हं. असं ना असं नका बाबा तुम्ही प्रँक करत जाऊ. मी माझं पण प्रँकचं आहे चॅनल. मी पण प्रँक व्हिडिओ बनवते, पण डायरेक्ट बाबा भाषेवरती म्हटल्यावर मी घाबरले जाम असं. बरं तुम्ही कुठून बोलताय, कोण आहे?
कारण मी नामदेवराव बोलतोय.
अयो नामदेव बापू.
हा.
अहो आवाज तरी नीट काढायचा की मला ओळखू येण्यासारखा.
अहो म्हणलं जरा वेगळं आवाज काढून सनी आपण हिना मॅडमची थोडी मजा घेऊ आणि जी भाषा.
<chuckles> आणि हा नंबर कुणाचा आहे? पहिला नंबर आहे की माझ्याकडे सेव्ह.
हा नंबर दुसरा आहे.
होय.
हा, पण खरंच बरं का मॅडम, एक न आपले जे मराठी अं, म्हणून सनी आपण महाराष्ट्रामध्ये फक्त मराठीच भाषा वापरावा हे तुमच्याकडून आमच्या सारख्याला सुद्धा शिकायला भेटतं बरं का.
हा. बोला. हा. हा. नाही बरोबर आहे. कारण मला ब महाराष्ट्रातले, महाराष्ट्रातल्या बाहेरचे सगळे मला सपोर्ट करतात की मॅडम तुमची मराठी खूप छान आहे. कसं काय तुम्हाला एवढं जमतं? कारण मी सांगू तुम्हाला, मी आता माझं शॉप वगैरे आहे ना, तर माझ्या शॉपमध्ये शंभर टक्के लोक हिंदू आहेत, येतात.
हा.
त्याच्यामुळं मला गर्व आहे असं की मी मराठी खूप छान बोलते, असं मला खूप आवडतं. पण हं, हिंदी म्हणजे आहे आम्ही मुस्लिम, हिंदी आम्ही घरात बोलतो, बाहेर आमच्या समाजात गेल्यानंतर बोलतोच ना.
नाही.
पण जे येणारे हिंदू लोक आहेत त्यांना मराठी बोललंच पाहिजे, हिंदी बोलून कसं चालणार ना.
आणि उलट खरंच मॅडम तुमचे बोलण्याची पद्धत आणि हे खरंच आमच्या कानावर येते ना, आमचे नाही तर अनेक माझे मित्र परिवार आहे ते सुद्धा तुमचे व्हिडिओ मन लावून ऐकतात.
बस. हम्म. Thank you, आभार आहे तुमची. तुमचं पहिलं चॅनल दिसत नाही, काय झालं? आणि बरेच महिन्यांनी तुम्ही कॉल केला. आपण एकदा एक कॉल केलता, आठवते का?
हो आठवतं आठवतं, पण ते काय झालं, त्या पहिल्या चॅनलला थोडा प्रॉब्लेम आला तरी दुसरं चॅनल खोललं मी पण आता.
<chuckles> होय का?
हा.
मला लिंक शेअर करा, मी सबस्क्राईब करेन तुमच्या चॅनलला. तुमच्या चॅनलचं नाव काय?
मिसाळ नामदेव.
बरं बरं, शेअर करा तरी पण.
हो हो ठीक आहे ठीक आहे मॅडम. बरं का मॅडम, काही राग तर नाही आला?
नाही, सुरुवातीला म्हणजे मी असं जाम म्हणजे रागवले पण, असं भडकले जास्त आणि भीती पण वाटली होती मला अशी. पण हा.
आणि हा एक संदेश संदेश आहे आपल्या महाराष्ट्रातील लोकांसाठी की बुवा आपण ज्या महाराष्ट्रात तिथं फक्त मराठी शब्दाचाच वापर करावा एवढे सर्वांना हात जोडून.
बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.